मित्रांनो, आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक मतदारसंघात फेरबदल पाहायला मिळतील. अनेकांची तिकीटं कापली जातील तर नवख्यांना संधी मिळेल. परंतु आता हा वाद किंवा भाजपांतर्गत कलह थेट मंत्री विखेंच्याच मतदारसंघापर्यंत जाऊन पोहोचलाय. या वादामुळे आता मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना तिकीट मिळणार की उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे कट्टर समजल्या जाणाऱ्या दिग्गजाला तिकीट मिळणार अशा चर्चा सुरू झाल्या. नेमका काय वाद सुरू आहे, काय परिणाम या वादाचे होऊ शकतात, हेच आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Charcha Honarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, शिर्डीचा विचार जर केला तर भाजपचे नेते devendra fadnavis यांचे जवळचे समजले जाणारे rajendra pipada यांनी विखेंच्या विरोधात दंड थोपटले. मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांमुळे अहमदनगर जिल्ह्यात भाजपची अधोगती झाली असा मोठा आरोप त्यांनी केलाय. तसंच या मतदारसंघातून विधानसभेसाठी आपलाच हक्क देखील त्यांनी सांगितलाय. आता भाजप विखे विरोधात असताना धुरा सांभाळणाऱ्या पिपाडा यांना तिकीट देणार की पिपाडा यांना डावलून विखेंनाच तिकीट देणार हे पाहणं गरजेचं ठरेल. आता पिपाडा यांनी नेमकं काय म्हटलंय ते एकदा पाहू. विखे पाटील हे महादेवाच्या पिंडीवर बसलेला विंचू असल्याचा टोला त्यांनी लगावलाय. तसंच ते पुढे म्हणाले, या विंचवाला जर मारलं तर ती चप्पल महादेवाला लागते आणि अशाच पद्धतीची स्थिती भाजप नेत्यांची झाली आहे असा घणाघात पिपाडा यांनी केला होता. आता rajendra pipada हे ऍक्शन मोडवर आले. शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. त्यांचं काम, राजकीय वलय मोठं आहे. मात्र या मतदारसंघातील भाजपचे ज्येष्ठ नेते व कट्टर फडणवीस समर्थक rajendra pipada यांची विखेशी पटत नाही. 2009 साली विखे काँग्रेसमध्ये असताना पिपाडा यांनी भाजपकडून उमेदवारी करत विखेंना खांब फोडला होता. अत्यंत चुरशीची ठरलेल्या या निवडणुकीत पिपाडा यांचा अवघ्या 13,000च्या फरकाने पराभव झाला होता. विखेंच्या इतिहासात प्रथमच अशी कडक लढत झाली असावी असं म्हटलं जातं. विखे भाजपमध्ये आल्यानंतरही या दोघांची मनं जुळलेली नाहीत. त्यामुळे यंदा विखेंविरोधात पुन्हा निवडणूक लढवण्याची घोषणा त्यांनी केली. विशेष म्हणजे महाविकास आघाडीकडून देखील त्यांनी चाचपणी सुरू केल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे आता पिपाडा यांचे मन सांभाळणं भाजपसाठी फार गरजेचं झालंय. त्यामुळे यंदा शिर्डीत भाजप काय करणार? आजवर भाजपची धुरा सांभाळणाऱ्या पिपाडा यांना भाजप तिकीट देणार का की मंत्री विखेंनाच तिकीट मिळणार हे पाहणं गरजेचं ठरेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की टाका. तोपर्यंत नमस्कार.